नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत तोंडल्याची भाजी. तेल टाकून घ्या. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये टाकून घ्या मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, थोडीशी हिंग, अर्धा चमचा हळद, कढीपत्ता, इथे मी 250 ग्रॅम तोंडली घेतलेले आहे, धुवून स्वच्छ चिरून घेतलेले आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायला. मीठ चवीप्रमाणे. आता याला झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. झाकण काढून याला चांगलं मिक्स करून घ्या. परत झाकण ठेवून घ्यायला. एक 10 मिनिटं आपण वाफेवरच ही तोंडली शिजवून घेतलेली आहेत. इथे मी शेंगदाण्याचा कूट, यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, धने जिरे पावडर अर्धा चमचा आणि कोथिंबीर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे याच्यामध्ये टाकून घेऊया. आता याला आता एक परत 5 मिनिटं वाफ काढून घेऊया.
5 मिनिटानंतर याला चांगलं हलवून घ्या. आपली मस्तपैकी भरलेली तोंडल्याची भाजी तयार आहे. थोडंसं मीठ परत एकदा टाकते, आधी थोडं टाकलं होतं. तुमच्या चवीनुसार मीठ टाका आणि आता गॅस बंद करून घ्या.